मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.
गंगा गोदावरी माता की, भगवान भोलेनाथ की, जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, परम पूज्य रमेश गिरीजी महाराज की. बोला नमः पार्वती पते हर हर. धन्यवाद.
संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने अध्यक्ष विवेक कोल्हे यांच्या संकल्पनेतून पवित्र श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी गंगा गोदावरी महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिशय देखणा सोहळा कोपरगाव गोदावरी घाट येथे पाहण्यासाठी आणि गंगा गोमातेचं गोदामातेचं पूजन करून आरती करण्यासाठी हजारो भाविकांनी उपस्थिती लावत मनोभावे दर्शन घेतलं आहे. फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि आकर्षक विद्युत रोषणाईच्या वातावरणात हर हर गंगे आणि हर हर महादेवाच्या जयघोषात अवघा गोदाकाठ दुमदुमला होता. राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती रमेश गिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे व माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी गोदावरी मातेची ओटी भरून भगवान शिवशंकर महादेवाचं पूजन केलं. नेहमीच संस्कृती आणि परंपरा जतन करणारे संजीवनी युवा प्रतिष्ठान विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली स्तुत्य उपक्रम घेऊन कोपरगावकरांचं मन जिंकत असते. यामुळे जागवूया ज्योत माणुसकीची हा विचार घेऊन समाजात कार्यरत असणारे प्रतिष्ठान म्हणून आवर्जून उल्लेख केला जातो. सामाजिक जाणीव जपण्याचं काम सर्व युवा सेवकांच्या मेहनतीतून केलं जातं, ज्यामुळे एक वेगळा आदर्श निर्माण होत आहे. गंगा आरती सुरू असताना गोदापात्रात अतिशय लक्षवेधी फटाके अवकाशात झेपावत आतिषबाजीने गोदावरी परिसरासह कोपरगाव शहरात लखलखाट करत होते. गोदातीरी नदीतील पाण्यावर मारलेले रंगीबेरंगी लेझर लाईटनं गोदावरी तीरी लखलखाट झाला होता. श्रावण महिन्यातील येणाऱ्या प्रत्येक सोमवारी विशेष आकर्षण असणारे भजन आणि देखावे सोहळे आपण आयोजित केले आहे. तरीही साधू संतांच्या उपस्थितीत आगामी होणाऱ्या गंगा आरतीसाठी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहून या गंगा गोदावरी आरतीचा लाभ घ्यावा असं आवाहन कोल्हे परिवार व संजीवनी युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने करण्यात आलं आहे. यावेळी संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, अमृत संजीवनीचे पराग संधान यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिक, शिवभक्त, विविध क्षेत्रातील मान्यवर आणि संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित पौराणिक कोपरगावचा धार्मिक उत्सव आणि प्रत्येक श्रावणी सोमवारी गंगा गोदावरी महाआरती, साधू संत महंत आणि शिवभक्त कोपरगाव भाविक भक्तांच्या उपस्थितीत हा सोहळा आयोजित केला जातो. संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विवेक भैया कोल्हे आणि त्यांच्या संकल्पनेतून सर्व संजीवनी युवा प्रतिष्ठान व कोपरगावचे सर्व युवक यांच्या सहकार्यातून हा उपक्रम गेल्या तीन वर्षापासून हा सोहळा इथे आयोजित केला जातो. या पवित्र गंगा गोदावरी नेहमी दुथडी भरून वाहत राहावं अशा आपल्या सगळ्यांच्या इच्छा असते. आपल्या परिसराला सुजलाम सुफलाम करण्याचं काम या गोदावरी मातेने केलेलं आहे. या मातेविषयी कृतज्ञता.
निश्चितच असली पाहिजे. आणि या गोदावरी मातेमुळेच शेतकऱ्यांच्या जीवनात एक वेगळा आनंद उत्सव असतो. अशा या गंगा मातेच्यासाठी कृतज्ञता सोहळा असा आपण म्हणूया. आणि हा श्रावण महिना, पवित्र महिना आपल्या सगळ्यांसाठी असा एक वेगळा उत्साहाचा सकारात्मक असा हा काळ असतो. आणि यावेळी आमच्या महिला भगिनी विशेषतः सगळ्या महिला खूप उत्साहात असतात. पूजा अर्चा, जप, व्रतवैकल्य सगळं कसं असं उत्साहाने करत असतात आणि म्हणून एक वेगळा आनंद सोहळा असं आपण म्हणूया. आणि प्रत्येक सोमवारी सगळ्या जणी शिव महादेवाची शिवाची पूजा करतात. जल अर्पण असेल, अभिषेक असेल, दुग्धाभिषेक असेल, सगळ्या असा उत्साहाने हा सोहळा सगळ्या भगिनी आपण पार पाडतो. मी शिवाकडे प्रार्थना करते की आपल्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण हो आणि प्रत्येकाच्या जीवनातील जे छोटे मोठे काही अडचणी, संकट, दुःख असतील ते या भोळ्या शंकराने दूर करावे अशी सगळ्यांच्यासाठी मी भगवान शिवाकडे प्रार्थना करते. आणि या श्रावणी सोमवारच्या सगळ्यांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देते. आणि असंच पुढच्याही श्रावणी सोमवारी आपण सगळ्या शिवभक्तांनी इथे हजर राहावं अशी विनंती सगळ्यांना करते. धन्यवाद. पुन्हा एकदा या श्रावण सोमवारच्या सगळ्यांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. आणि आपण परत परत असं प्रत्येक श्रावण सोमवारला यावं पुन्हा पुढच्या अशी एक अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद ताईसाहेब. त्यानंतर आपणा सर्वांचंच आराध्य दैवत आणि कोपरगावची
आपल्या गंगा गोदावरी आरतीच्या निमित्ताने आज या ठिकाणी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने विवेक भैयाच्या मार्गदर्शनाखाली सर्व सहकार्यांनी ही जी आरती या सकाळी आज आपण पाहतो की तीन वर्षापासून सुरुवात केलेली आहे. आज सकाळपासून हे सर्व कार्यकर्ते राबतायत आणि या श्रावणातल्या चार सोमवारांच्या त्या निमित्ताने या महाआरतीचं महत्व आपल्या महाराष्ट्रातील संत जनार्दन स्वामीजींचे परम शिष्य आणि मठाधिपती महान शिवभक्त रमेशगिरी मी महाराज यांनी त्यांच्या या वाणीतून आपल्याला याचं गोदा गोदा गंगा गोदावरीच्या आरतीचं महत्व या ठिकाणी समजून सांगितलेलं आहे. मी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपण भाविकांनी हा जो लाभ घेतोय असाच मा गोदावरीच्या माते प्रसंगी आपलं जी भावना आपण व्यक्त करतोय अशीच अखंड वाहत राहू ही त्या मातेच्या चरणी प्रार्थना करून पुन्हा एकदा संत रमेशगिरीजी महाराज आपल्या सर्वांसोबत या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद द्यायसाठी येथे उपस्थित झाले, त्यांचे मनपूर्वक आभार मानून संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि जे भक्त या ठिकाणी सहभागी झालेले आहेत त्यांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो, कारण की आपल्या अशा भक्तीने ही गंगा गोदावरी माता अखंड अशी वाहत राहील अशी तिच्या चरणी प्रार्थना करून माझ्या शब्दांना विराम देतो.
गंगा गोदावरीच्या पवित्र पावन तीरावर वसलेलं कोपरगाव, कोपरगाव पेठ, मोहिनीराज नगर आणि या सर्व परिसरातील भाविक, त्याचप्रमाणे संजीवनी उद्योग समूहाचे समूहाचे संचालक बिपिनदादा कोल्हे, आपल्या कोपरगाव तालुक्यातील पहिला पहिले महिला माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अर्थात सर्वे सर्व विवेक भैया कोल्हे आणि यांच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी हा उत्सव महोत्सव अर्थात गंगा गोदावरी आरती. आता हे जे उत्सव विशेष करून आपल्या महाराष्ट्रामध्ये सामुदायिकरित्या नव्हते, हे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि तिकडे ही तिकडची ती परंपरा आपल्या विवेक भैयाच्या माध्यमातून, त्यांच्या मंडळाच्या माध्यमातून एक छो छान असा उत्कृष्ट हा उत्सव या ठिकाणी गंगा गोदावरी आरतीचा आयोजित केला आहे. हा परिसर आहे आणि याच परिसरामध्ये आणि संजीवनी युवा प्रतिष्ठानचे विवेक कोल्हे यांना कशी काय ही उत्तर प्रदेशमधली संकल्पना जाणवली, धन्यवाद देतो त्यांना की त्यांनी ही संकल्पना आपल्या आणि महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. आपण आरती करत होतो, आपलं गंगेवर आपण यायचो आणि आपल्या आपल्या एकटेच आरती करायचो आणि असे एकटे करण्यापेक्षा सामुदायिक आरतीला विशेष महत्त्व आहे.
म्हणून पुन्हा एक वार विवेक भया कोले आणि त्यांचे सहकारी मित्रमंडळ आणि आपल्या कोपरगाव शहराचे आणि या ठिकाणचे पी एस आय साहेब आलेले आहे, त्यांचंही सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा. आणि हा उत्सव महोत्सव हा गेल्या तीन वर्षापासून या ठिकाणी हे मंडळ कार्यरत आहे. पुन्हा एक वार या मंडळाला धन्यवाद देतो. त्यांच्या हातून अशाच प्रकारचं धार्मिक आयोजन प्रयोजन नियोजन हो अशी शुभेच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
धन्यवाद बाबा.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.